नमस्कार. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि महानगरपालिकेच्या पण निवडणुका झाल्या. आणि ज्या गोष्टीची भीती मला वाटत होती ती भीती मला महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बघायलाही मिळाली. ती भीती म्हणजे बिनविरोध निवडणुका होणं. बिनविरोध निवडणुका होणं याचं एक उत्तम उदाहरण मी जनतेसमोर ठेवतो. जगभरामध्ये वर्ल्ड कपची मॅच ऑर्गनाईज झालेली आहे आणि भारताची टीम ती क्रिकेटची मॅच खेळायला जायच्या आधी दुसऱ्या टीममधले सगळेच प्लेयर गडगंज पैसे टाकून विकत घेतले आणि भारताची टीम क्रिकेट खेळायला मैदानात उतरली आणि दुसऱ्या टीमकडं प्लेयरच नाही म्हटल्यानंतर बिनविरोध वर्ल्ड कप जिंकलो, बिनविरोध वर्ल्ड कप जिंकलो, बिनविरोध वर्ल्ड कप जिंकलो असं म्हणत जर भारताच्या टीमने जल्लोष केला तो शहाणपणा म्हणावा का मूर्खपणा म्हणावा? आणि अशा सगळ्या पद्धतीमुळं क्रिकेटचा खेळ संपुष्टात येईल असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि अशीच काहीशी परिस्थिती गेल्या 11 साडेअकरा वर्षात मोदीजींनी देशातल्या राजकारण्यांची करून ठेवली आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. अशा परिस्थितीमध्ये मोदीजींनी गेल्या 11 साडेअकरा वर्षामध्ये देशातलं राजकारण संपुष्टात आणलं, पण मोदीजींनी जिथं राजकारण संपवलं Santosh Pandit तिथून सुरू होतो. 2014 साली मोदीजी जेव्हा लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी आणि पंतप्रधान पदाची निवडणूक लढवण्यासाठी जेव्हा देशामध्ये फिरत होते त्यावेळेस मोदीजींनी दोन वाक्य आवर्जून वापरले होते. ते दोन वाक्य मी पुण्यामध्ये लागू करायच्या विचारात आहे आणि त्यामध्ये जनतेने मला भरभरून साथ द्यावी अशी मी जनतेला हात जोडून विनंती करतो. मोदीजींचे ते दोन वाक्य म्हणजे कुठले, तर मोदीजींचं पहिलं वाक्य होतं सबका साथ सबका Vikas.
For development, our motto has been Sabka Saath, Sabka Vikas.
आणि दुसरं वाक्य होतं भ्रष्टाचारमुक्त भारत.
भ्रष्टाचार मुक्त भारत के सपने को साकार करके रहूंगा, यह आपको मैं कहने आया।
आता देश पातळीवर करण्याएवढा मी मोठा नाही, म्हणून मी आज फक्त पुण्यामध्ये हे दोन मॉडेल राबवू इच्छितो. तर माझे पुणेकरांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही दर महिना मला 100 रुपये द्या. तुम्ही मला दर महिना 100 रुपये देणं म्हणजे तुमचं मला जाहीर समर्थन आणि तुमच्या अडीअडचणीच्या काळात माझं तुम्हाला जाहीर समर्थन. तुमचं कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये कुठेही काही काम असेल तर प्रोटोकॉलप्रमाणे एक अर्ज द्या. त्या अर्जासोबत तुम्ही मला दर महिना 100 रुपये देताय त्याची प्रत जोडा आणि सरकारी कार्यालयामध्ये फक्त एवढाच निरोप द्या की माझं काम नाही झालं तर मी Santosh Panditकडे जाईन. तुम्ही दिलेल्या अर्जाच्या 7 ॲक्नॉलेजमेंट घ्या. 7 ॲक्नॉलेजमेंटपैकी 4 ॲक्नॉलेजमेंट तुमच्या प्रभागामधल्या 4 नगरसेवकांकडे, एक कॉपी तुमच्या आमदारांकडे आणि एक कॉपी तुमच्या खासदारांच्या ऑफिसला ड्रॉप करा आणि त्यांना सगळ्यांना एवढंच सांगा की Santosh Pandit नावाच्या गाढवानी ही प्रत तुमच्याकडे द्यायला सांगितली आहे, पण काम नाही झालं तर ते गाढव लाथ घालेल. अशा पद्धतीने तुमचं काम होईल ही गॅरंटी आज Santosh Pandit तुम्हाला देतो. त्यामुळं माझी पुणेकरांना हात जोडून विनंती आहे, जास्तीत जास्त दर महिना मला 100 रुपये द्या आणि माझ्यासोबत जोडले जा.